आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भटके विमुक्त सामाजिक संस्था आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन पश्चिम यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ येथे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी सणानिमित्त आगळी वेगळी भाऊबीज आयोजित करण्यात आली होती. सत्तर ते ऐंशी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप, साठ ते सत्तर लहान मुलांना दिवाळीनिमित्त फराळ व खाऊ वाटप.
आज सिनियर साहेब या आजच्या आज दिवाळीच्या एक आगळी वेगळी भाऊबीज त्यांच्या हातून त्यांचा काही श्रेय सुद्धा लाभलेला आहे, आर्थिक असो, फिजिकल असो. तर ते स्वतः त्यांनी पाहिलं की ह्या ह्या पाड्यात, या आदिवासी पाड्यात येण्यासाठी धड रस्ता नाही. हे एक माध्यम होतं सुंदरजी डांगे साहेबांचं की साहेबांना सुद्धा कळायला पाहिजे की इथे लोक येणार जाणारे कसे येतात, कसे राहतात. हे आज सिनियर साहेब श्री शब्बीर सय्यद साहेब यांनी सुद्धा नोंद ठेवलेली आहे. त्यांना सुद्धा भरपूर चांगलं वाटलं की चांगल्या ठिकाणी आलो, मला चांगल्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, माझं येण्याचं व सिनियर पी आयचं आज खऱ्या अर्थाने साध्य झालेलं आहे, असं त्यांनी इथे येऊन त्यांनी स्वतः बाहेर दिली.
उपस्थित मान्यवर: अंबरनाथ पोलीस स्टेशन पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील साहेब, विलास गायकवाड साहेब, इतर मान्यवर, पोलीस बाईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद तामचीकर, जनहित न्यूजचे संपादक हरी आल्हाट, मनीलाल डांगे, तक्षशिला न्यूजचे संपादक हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद आहिरे, मुक्त पत्रकार संघाचे आबासाहेब साठे, सिकंदर, दशरथ पवार तसेच अनेक मान्यवर. बातमीदार प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट.
भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष डांगे साहेब, त्यांचे बंधू मनीलाल डांगे यांच्या अथक प्रयत्नातून हा जो एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वात आदिवासी समाज म्हणजे सर्वात मूळ समाज यांना प्रगतीपथावर आणण्याचं काम, एक छोटासा प्रयत्न करण्याचं ते काम करीत आहेत. त्यांच्या माध्यमातून एक शाळा देखील स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी शिक्षण चालू आहे. दुसरी गोष्ट, यांना साड्या वाटप, दुसरी गोष्ट शैक्षणिक साहित्य पुरवणे किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, त्या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचे त्यांना कौतुक करावं असं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभागी भागीदार आहोत, या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे.
भटक्या विमुक्ती समाज संस्थेच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमचे सिनियर यांच्या उपस्थितीमध्ये तसेच महाराष्ट्र पोलीस बल संघटना अनेक विविध संस्थेने एकत्रित येऊन आज आगळी वेगळी भाऊबीज आम्ही ह्या येथील आदिवासी पाड्यामध्ये येऊन ह्या आमच्या ताई बहिणींना आम्ही आदिवासी पाड्यात येऊन ही भाऊबीज साजरी केली आहे. आणि खरंच अशी भाऊबीज ही प्र दरवर्षी प्रत्येक ठिकाणी ह्या आदिवासी पाड्यात काय होईना का कुठंही काय होईना असं सामान्य क्षेत्रामधलं सामाजिक सगळं एकत्र येऊन ह्या आगळ्या वेगळ्या भाऊबीज व्हायला पाहिजे.
भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे जे उपक्रम गेल्या बारा वर्षापासून जे चालू आहेत, दोन हजार बारापासून, त्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही लोकांच्या निदर्शनात आणून देतो की ही लोक कसे राहतात, यांचा पुनर्वसन कसा होईल, हा संदेश देण्याचा आमचा उपक्रम असतो. त्या माध्यमातून नुसतं तेच करण्यात अर्थ नाही, तर त्यांचा पुनर्वसन करण्यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था काय करू शकते का, म्हणून आम्ही ज्या ज्या वाडीत जातो, वस्तीत जातो, तिथं काही मुलं शिकत नसतील तर त्यांना शिकवण्यासाठी काय लागतंय त्या गोष्टी पुरवण्याचा कार्य भटके विमुक्त सामाजिक संस्था दोन हजार बारा पासून करत आहे. तसेच आगळी वेगळी भाऊबीज करायचा उद्देश एक असा आहे की आदिवासी माता भगिनी ज्या आहेत आपल्या बऱ्याचशा ठिकाणी, मी आज दोन हजार बारा पासून करतोय, मुरबाड, शाह शहापूर, सरळगाव, पालघर, डहाणू अशा अनेक ठिकाणी केल्यात. पण हे करत करत मला आज अंबरनाथमध्येच असे तीन चार वस्ती आहेत, वाड्या आहेत का तिथं अजूनही कोण पोचायचं नाही. मग आम्ही त्या त्यांची माहिती घेतली आणि तिथं आम्ही आगळी वेगळी भाऊबीज साजरी करायला सुरुवात केली. आगळी वेगळी भाऊबीज म्हणजे आमचं भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा आणि त्या बहिणींचा नाता जुळला का मी त्या मुलांचं मुलींचं कार्य चांगलं शिकवण्यासाठी करू शकतो, त्यांचा एक विश्वास भटके विमुक्त सामाजिक संस्थेवरती आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास, या बहीण भावाच्या नात्याने आम्ही हे सगळं करत असतो.